कधी नोकिया नावाने बाजारात हवा करणारा एच एम डीने आता नवीन फोन बाजारामध्ये लॉन्च केला आहे. त्याचं नाव आहे H M D Vibe five G. हा फोन तुफान फोन मानला जातो आणि विशेष म्हणजे बजेट रेंजमधला हा फोन आहे. या फोनची किंमत नेमकं किती आहे आणि याचे स्पेसिफिकेशन काय आहे समजून घेऊ आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. एच एम डीच्या या फोनमध्ये पन्नास मेगापिक्सलचा कॅमेरा देण्यात आलेला आहे. यासोबत पाच हजार एम ए एचची बॅटरी देखील ग्राहकांना देण्यात आलेली आहे. या सुविधा इतर महागड्या स्मार्टफोनमध्ये मिळतात, पण एच एम डीने आपल्या या फोनची किंमत दहा हजार रुपयापेक्षा कमी बजेटमध्ये ठेवली आहे. म्हणजे ज्या लोकांना बजेटमध्ये स्मार्टफोन घ्यायचा असेल त्यांच्यासाठी हा एक चांगला उपाय आहे. H M D Vibe five जीमध्ये सहा पूर्णांक सदुसष्ट inch H D plus L C D screen देण्यात आली आहे. यासोबत octacore six N M Unisoc T seven sixty chipset देण्यात आली आहे, जो फोर जी बी रॅम आणि one twenty eight G B स्टोरेजसह ग्राहकांना मिळणार आहे. अँड्रॉइड फिफ्टीन यामध्ये देण्यात आला आहे. दोन वर्षापर्यंत याला सिक्युरिटी अपडेट मिळणार आहे. कॅमेऱ्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या फोनमध्ये पन्नास मेगापिक्सलचा रिअर कॅमेरा देण्यात आला आहे. यासोबत दोन M P primary lens sensor मिळणार आहे. व्हिडिओ कॉलिंग आणि सेल्फीसाठी आठ मेगापिक्सलचा कॅमेरा देण्यात आला आहे. बॅटरी चार्जिंगसाठी अठरा वॅटचा फास्ट चार्जर देखील देण्यात आला आहे. तर एच एम डीच्या या फोनची किंमत सुरुवातीला भारतामध्ये अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये ठेवण्यात आली होती, पण कंपनीने याला स्पेशल प्राईजमध्ये आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपये यामध्ये आता हा फोन लॉन्च करण्यात आलेला आहे. तुम्हाला एच एम डीच्या या फोनविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.